ओम श्री सिद्धभैरवाय नमः. बघा, आपली संस्कृतीमध्ये काय म्हणतात, एका हातानं टाळी वाजत नाही, टाळी वाजवायकरता दोन हात लागतात. तसं आपण ज्या वेळेला दुसऱ्याकडे एक बोट करतो, चार बोटं आपल्याकडे असतात. तसं आज आहे ना समाजामध्ये आज काय म्हणतात, वृद्धाश्रम आणि आईवडिलांना मुलं सांभाळते नाही. आता याच्यामध्ये मी अभ्यास केला का चुकी आईवडिलांची आहे. सासापूर्वी आहे ना मुली भरपूर होत्या आणि त्या मुलींना काय करायचं, हुकुमशाही, जशी इंग्रजांची किंवा मुसलमानाची हुकुमशाही होती तशी त्या हुकुमशाही करायच्या आणि प्रत्येक कामं अनुरेणू आणि त्यांना त्या जाच द्यायच्या. जाच दिल्यामुळं ही नाही मिळली तर दुसरी करीन. आणि मग आज काय झालं, मुलींची संख्या वाढली, गर्भपात झाले आणि गर्भपात झाल्यामुळं मुली शेतकऱ्याला प्राधान्य नाही, शेतीमालाला भाव नाही आणि शेतीमाला नोकरी, आता नोकऱ्या मिळते नाही आणि धंद्यामध्ये कॉम्पिटिशन झालेलं आहे. आणि मग त्यामुळं मुली काय पाहतात, नोकरीवाला नवरा पाहतात आणि मुली मिळून नाही राहिल्या. आणि इकून तिकून मिळल्याच तर त्या मिळलेल्या मुली आहे ना ती स्वतंत्र, तिला दबाव नको आहे. आणि हे जे सासू आणि सासरे असतात ना यांची त्यांना अडचण होती, त्यांना मनासारखं फिरणं, त्यांना खाणं आणि यांच्या ताब्यात जी सत्ता असती ती सत्ता त्यांना ताब्यात घ्यायची असती. का यांचं आयतं ATM असतं, साचेल पैसा असतो आणि हा ताब्यात घ्यायचा, जमीन ताब्यात घ्यायची आणि मग यांना बाहेर काढून द्यायचं. म्हणजे मी सांगितलेलं आहे का महाराष्ट्र स्वतंत्र झाला शिवाजी महाराजांनी, इंग्रजांनी भारत स्वतंत्र केला आणि हा सगळा परिणाम काच आहे, स्वातंत्र्याचा आहे, व्यक्ती स्वतंत्र. पूर्वी काय होतं, समाजाचा दबाव होता. समाज आहे ना, ए तू असं करतो, असं करू नको, आणि मग तो समाजाच्या बंधनाला आकळायचा. आज काय झालं, कोणीच कोणाला काही म्हणत नाही आणि त्यामुळं कोणीच कोणाला ज्याला येईल तशी स्त्री वागते, मुली वागतात आणि मुले वागतात. म्हणून आज रामराज्य, रामराज्याचं काय होतं, सामाजिक बांधिलकी होती. ज्या वेळेला धोब्यानं कोणाची निंदा केली, रामाची निंदा केली. 14 वर्ष, 6 वर्ष रावणाच्या घरी, 6 महिने रावणाच्या घरी सीता होती आणि त्यांना ती घेतली. मी तसाच राम आहे काय? आणि मग सीताला वनात सोडून दिलं. त्याच्यानंतर लव अंकुश होते आणि ते त्यांनी लढाई केली, रामाचे सैन्याला हरवलं. हरवल्यानंतर मग आता मग हे लव अंकुश रामाचेच आहेत का?
आणि मग सीताना परत अग्निपरीक्षा करावी. भूमी दुभंग झाली आणि सीतारा गेली. ती काय म्हणली, मला रामासारखाच नवरा मिळावा. बघा, सीता आणि राम, राम जीवनामध्ये सामाजिक बांधिलकी, नवरा बायकोचं प्रेम, बंधुभावाचं प्रेम आणि तिरस्कार भावना नव्हती. आज काय झाले, जिकडे तिकडे तिरस्कार, स्वार्थ. रामाना वनवास भोगला, राज्य सोडून दिलं. भरत म्हण मला नको. आज स्वार्थ भावना झालेली. या स्वार्थी, लोभी, विषय लंपट, अहंकार आणि तिरस्कार या सगळ्या कारणामुळं आजचा हा जगामध्ये हा अहंकार मात झाले आणि पाश्चात्य संस्कृती. म्हणून आपल्याला रामराज्य उभे करायचं आहे आणि <clears throat> पाश्चात्य देशांना आपल्या भारतीय संस्कृतीचा आदर्श द्यायचा आहे. हा देण्याकरता हा व्हिडिओ बघा आणि क्लिक करा. जय जय भैरवनाथ.